उसगावमध्ये 16 वर्षीय सार्थक वळकुंजे या मुलाचा 11,000 केव्ही विजेच्या तारेचा स्पर्श झाल्यानं दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांनी वीज वितरण अधिकाऱ्यांना धारेवर धरत तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. उसगाव माळ भागात काल घडलेल्या हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण परिसर हादरला आहे. सार्थक निलेश वळकुंजे हा 16 वर्षीय मुलगा पतंग काढत असताना इमारतीला चिकटून गेलेल्या 11,000 केव्ही विजेच्या तारेचा स्पर्श झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांनी वीज वितरण कार्यालयाला निवेदन देत अशा सर्व तारा तातडीनं रस्त्याच्या मध्यभागी ब्रॅकेट लावून हलवण्याची मागणी केली आहे. शिवसेना तालुका प्रमुख राजू यादव यांनी स्पष्ट इशारा दिला आहे. वीज वितरण अधिकारी आणि कर्मचारी वसुलीवेळी जसे तत्पर असतात तसंच लोकांचे प्राण वाचवण्यासाठीही तत्पर राहावं. जर विजेच्या तारा मध्यभागी घेतल्या नाहीत तर उसगाव वीज वितरण कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. यावेळी तालुका प्रमुख राजू यादव, युवा सेना उपजिल्हा प्रमुख सुनील चौगले, तालुका प्रमुख योगेश लोहार आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सार्थकच्या मृत्यूनंतर परिसरात शोककळा पसरली आहे.